धक्का आम्हीच लागू देणार नाही, समजलं? सैनिक असो नाही तर नसो, पोलीस असो नाही नसो, आमची पण जबाबदारी आहे पंतप्रधानाच्या सुरक्षिततेची. आमचं काय पंतप्रधान असुरक्षित व्हावं असं थोडी वाटतं आम्हाला. पंतप्रधान सुरक्षितच असावे, कारण या देशाचे ते प्रमुख आहेत, त्यामुळे त्याच्याविषयी आदरच आहे आमचा.
पण तुमचं प्रतिकात्मक आंदोलन आहे, तरी सुद्धा ते पुढे जाऊ देणार.
हो, आमचं प्रत्येक ठीक आहे ना, ते त्यांच्या पद्धतीने काम करतील, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू.
हे होते.
कुणी येऊन या सगळ्या छोट्या छोट्या मुलीवर सुद्धा सुरक्षित राहिलं नाही अशा प्रकारची स्थिती आहे, आणि म्हणून आम्ही पंतप्रधानाविरुद्ध इथं आंदोलन करतो.
अरे वरती कर. बरं, काय तुम पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे.
नसू द्या, त्यांनी काय फरक पडतो?
बरं, आता तुमची भूमिका काय आहे?
आंदोलनाची भूमिका आहे.
मग तुम्ही पुढे जाणार आहात का इथेच थांबणार आहात?
प्रयत्न करतोय, पोलिसांनी जाऊ दिलं तर प्रयत्न करतोय.
हा, पोलिसांचा फोर्स पाहता तुम्हाला ते पुढे जाऊ देणार नाही.
जे व्हायचं ते होईल, आम्हाला संघर्ष काय नवीन थोडी आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे छत्रपती संभाजीनगर येथे येत असून येथून ते विमानाने जळगाव येथे जात आहे. त्यासाठी महाविकास आघाडीने त्यांना काळा पोशाख परिधान करून आणि काळे बॅनरचे हे दाखवून त्यांचा निषेध केलेला आहे. या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. एक तर बदलापूर प्रकरण, त्यामध्ये आणखी छत्रपती संभाजीनगर येथील ओव्हरची ती मुलगी, त्या संदर्भामध्ये सध्या महाविकास आघाडी आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात की या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा आलेले आहे. या ठिकाणी जे आहेत ते पोलीस प्रशासनातर्फे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी रवींद्र सुळकर, छत्रपती संभाजीनगर.